तर कसं काय मंडळी, नमस्कार. तर सगळे खाऊन पिऊन एकदम टवटवीत का? तर आजचा विषय असा आहे की आता कार्तिकी एकादशी झाली काही दिवसा अगोदर. तर एकादशी म्हणलं की आपल्याला पांडुरंगाची आठवण येते. तर आता आपल्या इथे म्हणजे साजगावला, जिथं आपण त्याला धाकटी पंढरी म्हणतो, तर तिथं बोंबल्या विठोबाची यात्रा आहे. तर आता आपण तिकडे निघालोय. तर तुम्हाला आता सगळं काही तिकडे दाखवतो. खूप मोठ्या प्रमाणाची ती यात्रा होते आणि तिथं आपण आता मज्जा धमाल करणार आहोत. तर आता आपण निघूया. तर आता आपण आलोय साजगावच्या पार्किंगला, खाली मंदिराच्या खाली. आणि आपल्या बिल्डिंग सगळी गँग आहे, गाडी वगैरे आपण पार्क केले. आणि आता आपण दर्शन घेऊ देवळाचं आणि यानंतर मग धमाल करूया. तुम्हाला आता दाखवतो. आपण आता वरती आलोय मंदिराच्या इथे पायथ्यापासून. बरीच गर्दी आहे आणि जाम भारी सूर्यास्त पण आहे, तुम्हाला दाखवतो. खूप चांगला सनसेट पण आहे. पहिले आपण पण वरती आतमध्ये मंदिरात जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊ. सगळी पुढे गेली गँग, आपण पण जाऊया आणि दर्शन घेऊ. सनसेट बघायला सगळी गर्दी गेली. जाम भारी आता व्ह्यू आहे इथं.
राजर्षी हनुमान शेंडे एकशे एक रुपये दिल्याबद्दल देवस्थान कमिटी आभार, धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण लेट नाही आलो, तेव्हा लवकर आलोय. आणि आज आलोय तर बघतोय तर आज लाईन मोठी, म्हणून लाईन दाखवतो. तर आपली गँग अशी उभी, दादा इकडे उभे आहेत, आपली गँग आहे, तुम्हाला लाईन पण दाखवतो.
ही लाईन आहे मोठी, बरेच किती वेळ लागते बघू आपण दर्शनाला. तर आपण आलोय मंदिरात, बरीच गर्दी, पुढे जाऊया. तर लवकरात लवकर सगळ्यांनी दर्शन घेऊन टाका. दर्शन तर आपलं खूप भारी झालंय. थोडं काही बसूया आणि मग पुढं जाऊया, रस्त्यावर बसूया.
विक्रम बाळकृष्ण पाटील हमनापूर दोनशे दहा रुपये दिलेले देवस्थान कमिटी धन्यवाद.
खूप गर्दी. दर्शन बिर्शन आपलं एकदम भारी झालंय. आता आपण मस्तपैकी झोक्यात बसायला सगळी तयारी. सगळे आता एकदम एक्साइटमेंट मध्ये. आता बघूया खाली जाऊया पहिले. सगळ्यांची गडबड चालली, कोण कशात भरतंय बघू आपण, आणि कोणाकोणाची मजा येते बघायची. सगळे आता पायऱ्या पटापट उतरायला लागले. काय भारी आता व्ह्यू झालेला आहे. आणि आता आपण जाऊया खाली. या मंडळी इकडे या, काय पाहिजे ते एकशे ऐंशी मध्ये घ्या. सेल लागलेला आहे, या एकशे ऐंशी एकशे ऐंशी. आपण रोडच्या पलीकडे चाललोय. रोडच्या अलीकडे खतरनाक गर्दी, रोडच्या पलीकडे जरा बरं आहे. हे बघा,
बरोबर आहे.
जरा कमी गर्दी इकडे जरा. आता पातायला का ह्यो मोठा प्रश्न आहे.
जाण्यामध्ये पाठवणार.
आमची तयारी चालली त्या बनाना राईड मध्ये बसायची. आता काय आहे त्या आतमध्ये जायचंय. थांबा दाखवतो. आता आता चाललंय बनाना राईड मध्ये बसायचं. तर किती राईड आहे दाखवतो तुम्हाला गंमत काय. हो, किती किती काढली, किती काढली?
आता आम्ही आणि पाटील की मिळून सगळी जण वाटणार. आता बघू आता कशी मजा येते, तर बघूया.
हाँ चला भाई, टिकट वाला टिकट ले लेंगे आप लोग अपना अपना. ये प्रोग्राम नंबर चालीस होने वाला है.
आयुष भाई पण आहे.
एक कार्यक्रम का एक छोटा सा ट्रेलर था.
त्यांची कुठं हा, इकडे इकडं इकडं भेटले ना, इकडे इकडं
अभी प्रोग्राम नंबर चालीस शुरू की तैयारी है. हाँ, ये दस मिनट का प्रोग्राम और केवल दो
मी इकडं बसलोय. गँग बघूया.
टिकट वाला टिकट लेना पहुंचेगा तीन.
पाणी लागी पाणी लागी मजा वाटते. इथे कसं हे अरे थांबल का नाही? आता फाटले. बाईने तिसरा राऊंड घेतला, तिसरा राऊंड. तीन वेळा इंजिन चालू झाले. पैसा वसूल. नाच करते का काय? खतरनाक. पैसे संपले, थांबलेला आहे, ब्रेक मारायला लागलाय. चला चला, स्लो डाऊन फुल डाऊन. चला पैसे संपले, चला घरी चला. आई बाय कशी आली माझ्या नाच करते का काय? पैसा झालेला इथं वसूल. कोण राहिलं? कसं वाटलं? तीन वेळा इंजिन चालू झालं.
ऐकून घे इकडे तिकडे टोकणे का नाही रे, सांगायचं एवढंच ऐकून घे. अरे सुडीचा बापू नाव घे ना गदन तेरा उधार राहू दे.
या ना आपले गेले पुढे गेले, इकडे बसले आदमी. पुढं कोण बसले?
हा स्वामी देखो स्वामी जाने लगे पन्नालाल अपनी जगह पर.
आयुष भाई, आयुष भाई बसला इकडे.
हा समोर पहा समोर गाडव गेले पहा आतमध्ये ज्या
इकडे खतरनाक विषय चाललाय बाबा, डायरेक्ट उलट उलट
हॅलो. हाँ पहला शो पहला कार्यक्रम हो चुका समाप्त.
नाच करते आला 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 आला,
अब बारी दूसरी शो और दूसरे कार्यक्रम की.
संपला विषय संपला. बा झालाय जोरात पास झालाय. ती मजा येते झाला आयुष भाई.
नाव आहे गाढव बघा कसं माणसाला ओळखते ओळखून दाखवणारी.
डॉन आला डॉन, मी घाबरत नाही अजिबात. डॉन काय मग खतरनाक आहे, कसं आहे घराघर काय
हा चलो भाई कलाकार कौन सा भाई कलाकार कौन सा चालू कराने की तैयारी करा.
कसलं कसलं वाटतंय? हा सिद्धी कसं काय कसं काय वाटलं?
हाँ चला भाई चालू करा, स्टार्ट कराओ के अंदर.
खतरनाक. हाऊल पिटली का? हाऊल हाऊल पिटली का? आता तिकडे नाही रे का?
में देखो स्कूल में जाकर पढ़ाई कौन अच्छा करेंगे?
तर आता काय यांचा वेगळं प्लॅनिंग चाललाय.
शाळेमध्ये पाठवला तर शिक्षण चांगलं करणार असे कौन है पन्नालाल?
ते कशात भरणार काय माहित.
बच्चा कौन है उधर? कहाँ है उधर? बोला बोला बोला. आप स्कूल जाते हैं क्या?
नाही आपण नाही भरणार बाबा,
रोज जाते हैं? Sandy कभी?
खतरनाक काम आहे यार भरणं.
अच्छी बात है. और कौन से बच्चे पन्नालाल?
कोणा इनमध्ये बघू आपण.
अजून कोण आहे बघा ते शाळेमध्ये शिक्षण चांगला करणार.
दिदी झाली, दिदी चालली का? ना नाही रे जा.
पन्नालाल आई वडिलांची सेवा कौन करणार बघा. जो अपने मम्मी डैडी की सेवा करेंगे ऐसे बच्चे कौन से देखो ढूंढ के बताओ.
आता बघूया कोण कोण जाणार आहे. आपण तर जाणार नाही, आपली हाऊस भेटली.
जो बड़े होकर माँ बाप को संभालेंगे वो कौन है? जो मम्मी डैडी की सेवा करेंगे. पन्नालाल शाळेत कमी आणि मार खायला जास्ती हुशार कौन है बघा.
हे जरा तिरकं वाकड तिकडे फिरतं ना.
स्कूल में कम जाते मार जास्ती खाते ऐसे कौन है पन्नालाल?
नाही ह्यो जास्त फिरतो इकडे इकडे.
बरोबर है, अरे बरोबर है बोलताय.
बघू आता कसा फिरतो वाकडा का तिकडं.
पन्ना खिशातले चिल्लर पैसे कौन निकाल काढून घेते पन्नालाल?
आपली आजची खिलाडी आतमध्ये उतरलेत मैदानात.
अपने पति के जेबी का चिल्लर पैसा कौन निकाल लेते?
बघू आता काय.
ढूंढ के बघा. वो तुम्ही दाखवायचा.
रेल्वे चालू झाले, आपली गँग कुठं भरले बघू आपण.
तुम्हारी आंखें बंद थी जब मैंने दिया मोबाइल छिपाने के लिए.
आयला हळूहळू वर चाललाय ह्यो.
देखो किनको दिया.
अरे ढगात चालला का ह्यो?
हॅलो हॅलो एक कौन करते पन्नालाल?
ओ बाबा
हेलो ये शादी की बाबा चिंता करते. पन्नालाल तुम्हारे से नाराज कौन होगा? देखो तुमच्याशी नाराज कोण होगा? जो जाता का कार्यक्रम
कार्यक्रम पहा.
मिलेगा.
हा कार्यक्रम लगेच चालू लगेच सुरू होणार.
पुढे गेला आहे भाई, काय?
कार्यक्रम चालू सुरू होणार.
अरे इकडे इकडे इकडे. खतरनाक का? अजून एकदा भरायचं आहे का?
सगळं सगळं
परत परत एकदा का? परत का? घाबरला घाबरला घाबरला. परत परत. काय करताय?
गाढव गेली आतमध्ये, गेली आतमध्ये.
काय वाटलं?
हा
गेलं खाली आता लय घाबरले.
मजा आली का?
मजा आली.
चला आता मंडळी बोलते इकडे जायचंय, गँग सगळी बोलते ह्याच्यात जायचंय.
हा, तुम्ही जरा या बाजूला सरकून घ्या इकडं. ये बाजू सरक जाओ, अलग अलग खड़े हो जाओ, दूर दूर, सिंगल सिंगल.
बघू आता कोण कोण जातंय. जामच आवाज आहे. काही गाढवाचं लागलं काही समज नाही मला.
हाँ, चेक करा पन्नालाल, देख लो सभी को कौन किधर खड़े.
बघितलं हे पन्नालाल काय, पन्नालाल काय,
इसको हमने सिखाया, ट्रेनिंग किया, इसका नाम रखा है पन्नालाल. लोग बोलते हैं गधे को अक्कल नहीं. चेक करो पन्नालाल. एक मोबाईल मैंने आणि हा फक्त हसवायसाठी विचारला मैंने. बघा को- तैयारी में ज्यादा अच्छे अच्छों को चूना कौन लगाते पन्नालाल, ढूंढ के बताओ.
वर अडकले अडकले अडकले. थांबा, तुमचा टॉप आला नाही.
दोस्तों को ज्यादा चूना लगाने तो उधर ही बताने का है क्या?
आलाय आलाय. एक स्टेशन पुढे आले.
अच्छा, एक कॉमेडी प्रश्न आहे, फक्त कॉमेडीसाठी विचारणार. यात्रेमध्ये जो मोबाईल वापस बिना उनके पास जाओ.
या बाजूला आल्यावर कळलं ऑपरेटर बाई इथं बसलाय.
मेरे को कौन दिया पन्नालाल?
हा, घुमाव घुमाव.
ठीक है, ठीक है. आराध्या कोणाचं नाव आहे पन्नालाल?
एक्सिलेटर सोडला बाईनी.
कार्यक्रम मध्ये एक नाव विचारला मैं.
ब्रेक दाबते, ब्रेक दाबते, ब्रेक दाबते,
आराध्या कौन है देखो शो में ढूंढ के बताओ. तुम्हारी आंखें बंद थी जब पूछा था नाम मैंने. इथे पब्लिक में आराध्या किनका नाम है?
ब्रेक मारला, ब्रेक मार.
एक, दोन, तीन.